नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महानर्सिंग यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या सिरीजमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामधील असणाऱ्या BSc nursing कॉलेजबद्दल मी माहिती घेऊन येत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती BSc nursing college आहे याबद्दल सविस्तर माहिती, त्या कॉलेजचे नाव, address, then contact number, intake capacity आणि कॉलेज प्रायव्हेट आहे, सेमी गव्हर्नमेंट आहे का गव्हर्नमेंट आहे याची माहिती मी घेऊन येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Jalgaon जिल्ह्यातील असणारे एकूण 4 BSc nursing कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो, Jalgaon जिल्ह्यामध्ये तुम्हाला BSc nursing करायची असेल तर या 4 कॉलेजची माहिती तुमच्याकडे असायलाच हवी. त्यामधील सगळ्यात पहिलं कॉलेज आहे जे नामांकित Jalgaon आणि महाराष्ट्रामध्ये नामांकित असणारं कॉलेज आहे, Godavari college of nursing. College code आहे बघा 9119 आणि पत्ता आहे NH 6 gate number 57, Khirdi शिवार, तालुका Jalgaon आणि डिस्ट्रिक्ट सुद्धा Jalgaon. Bhusawal रोडनी हे कॉलेज तुम्हाला दिसेल. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो 100. येथे 100 विद्यार्थिनी आणि विद्यार्थी प्रवेश घेऊ शकता आणि हे इन्स्टिट्यूट प्रायव्हेट इन्स्टिट्यूट म्हणून ओळखल्या जाते. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो, Shri Gulabrao Devkar college of nursing. College code आहे बघा 9189 आणि हे कॉलेज तुम्हाला प्रॉपर शिरसोली रोडने प्रॉपर Jalgaonमध्ये दिसायला मिळेल. टेलिफोन नंबर तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल, ईमेल आणि वेबसाईट सुद्धा शो होत असेल. त्यामध्ये इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो 50. हे इन्स्टिट्यूशन सुद्धा प्रायव्हेट आहे. त्यानंतर तिसरं कॉलेज आहे Jalgaon जिल्ह्यातील, ते आहे 9424 कॉलेज कोड असणारं डॉक्टर khachane nursing college. हे कॉलेज मागच्या वर्षीच ओपन झालेलं आहे. कॉलेजचा पत्ता आहे बघा फैजपूरला हे कॉलेज स्थापित आहे. न्हावी रोड नी हे कॉलेज तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर बघा कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शो होत असेल, ईमेल ID आणि वेबसाईट सुद्धा तुम्हाला शो होत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो 50 आणि हे कॉलेज आहे प्रायव्हेट आहे. त्यानंतर Jalgaon जिल्ह्यातील शेवटचं चौथं BSc नर्सिंगचं कॉलेज आहे, ज्या कॉलेजचा कॉलेज कोड आहे 9438, doctor Ketaki Patil college of nursing. बघा विद्यार्थी मित्रांनो, Jalgaon जिल्ह्यामधील असणारं गोदावरी नर्सिंग फाउंडेशन आणि doctor Ketaki Patil college of nursing हे दोन्ही कॉलेज एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. Because या दोन्ही कॉलेजचं जे प्रॉपर मॅनेजमेंट आहे ते एकच आहे. म्हणजे हे दोन्ही कॉलेज गोदावरी आणि केतकी पाटील हे एकाच कॉलेजचे सब ब्रांचेस आहे. त्यानंतर बघा याचा पत्ता तुम्हाला इथंच बाजूला दिसत असेल, additional MIDC area Jalgaon. Telephone number तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल आणि एकूण इंटेक कॅपॅसिटी या कॉलेजची आहे 50 आणि हे इन्स्टिट्यूशन सुद्धा प्रायव्हेट आहे. जरी हे सगळे इन्स्टिट्यूशन प्रायव्हेट असले तरी सुद्धा या कॉलेजमध्ये सरकार मान्य MNC, MUHS आणि INCच्या गाईडलाईन्स फॉलो होतात. हे अलाइन कॉलेज आहे, त्याला अलाइन हॉस्पिटल आहे. आणि तुम्हाला मेन म्हणजे प्रश्न पडतो शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप सुद्धा तुम्हाला या सगळ्या कॉलेजमध्ये प्रॉपरली अवेलेबल असते जर तुम्ही इलिजिबल कॅन्डिडेट आहात तर. तर विद्यार्थी मित्रांनो, जर कोणत्याही विद्यार्थ्याला Jalgaon या जिल्ह्यामध्ये BSc nursing admission घ्यायचं असेल किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की या कॉलेजचे कॉलेज कोड तुम्हाला माहिती असायला हवे आणि अदर इन्फॉर्मेशन सुद्धा असायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, महानर्सिंग यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.